नमस्कार मित्रांनो, आज प्राप्ती ही तुम्ही सिरियल बघत असतील, सिरियल बघते ती मंजू आणि बसली आहे ती या ठिकाणी. तुम्ही बघू शकता या ठिकाणी माझी पोरगी बसलेली आहे, आई बसलेली आहे आणि या ठिकाणी आता मी ऑटो रिक्षावरती जाण्यासाठी तयार झालेलो आहे. तर आज ती काही जेवणार नाही आणि तिला काय आज जेवायला आई देणार नाही, त्याकरता आज ती उपाशीच राहणार आहे. हो ना ग प्राप्ती, आज उपाशीच राहणार आहे. चला तर तुम्हाला दाखवतो प्राप्ती काय बोलते ती. प्राप्ती काय बोलते तू? आज आईने तुला का नाही जेवायला दिलं?
का कारण की मी तिच्याबरोबर जिद्द करत होतो.
आज परत जिद्द करत होती.
हो.
आई कसली जिद्द करत होती तुझ्याबरोबर?
जेवणाची.
हा,
जेवणाची.
तू का नाही दिलं मग तिला जेवायला?
नाही द्यायचं तिला, ऐकत नाही म्हणून.
ऐकत नाही, पण सिरियल बघते ती. कोणती?
कॉन्स्टेबल मंजू.
कोणती?
constableManju.
constableManju. तुला एवढी आवडते मंजू? हा, तुला कोणती सिरियल आवडते?
आईला आवडते. मला पण ही आवडते.
मंजू सिरियल. ठीक आहे, आज सायकल चालवायला नाही गेली तू?
नाही.
आईला बी विचारून घेऊ. आई, तुला कोणती सिरियल आवडते?
मला येते मंजूची.
कोणती?
मंजू सत्य.
मंजू सत्या. त्यामध्ये सत्या आवडतो का मंजू आवडते?
दोघं आवडतात.
दोघं आवडतात. दोघांचा रोल पैकी तुला कोणाचा रोल चांगला आवडतो?
दोघाचा, सत्याचा पण मंजूचा पण.
ठीक आहे, मग त्याच्यापैकी तू किती मार्क देशील?
100.
100 मार्क देशील. बापरे सिरियलला. आणि तू किती देशील?
मी पण.
चला आता प्राप्तीच्या मम्मीला बी विचारून घेऊया आपण. सिरियल प्राप्तीच्या मम्मीला आवडते का? तुला सिरियल आवडते का?
मला टाइमच भेटत नाही बघायला.
का टाइम भेटत नाही तुला? असं काय कारण आहे?
प्राप्ती माझं काही कामच करत नाही.
ती काम नाही करत तुझं? काय सांगितलं होतं तिला आज सकाळी काम?
लादी पुसायला.
मग तिने पुसली?
नाही पुसली.
चला आपण परत तिला विचारून घेऊया. तुला मम्मीने काम सांगितलं होतं, तू का नाही काम केलं ते सांग बरं. का काम केलं नाही आज तू? करायला पाहिजे होतं ना. सॉरी बोलून टाक मम्मीला, चल सॉरी बोलून टाक. चावी खाऊन टाकशील. आई, तिला नंतर तू जेवायला दे, तिला भूक लागल्यानंतर.
हा.
तोपर्यंत आता मंजू सिरियल बघा. आता मी जाणार आहे गाडीवरती. प्राप्ती चला गाडीवर चाललोय मी. आणि तू सुद्धा बोईसरला येतेस माझ्याबरोबर?
मी कामाला चालली, बोईसरला नाही चालली.
कामाला चालली. <laughs> ठीक आहे. अंगद, तू काय करतोय?
त्याला दरवाजाची कडी लागून लागून स्वतःला घेतले लावून आला फुक म्हणतोय.
काय केलंय?
कडी लागली तुला? कोणती कडी लागली बघू? ही वाली कडी.
त्याला विचार ना तो कोण आहे, त्याला बरोबर सांगतो.
तू कोण आहे?
तू नाही, ती मालिका कोणती आहे?
ते कोण आहे?
मालिका कोणती आहे ती? ही बघा, या ठिकाणी मंजू मालिका लागलेली आहे. ही सिरियल आहे आणि ही या ठिकाणी प्राप्ती बघत बसलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता अंगद आता राऊंड मारण्यासाठी तयार झालेला आहे. आता आम्ही जाणार आहोत. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.